कुठं पण टाक.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर चला थेट व्हिडिओला सुरुवात करते की आज आपण काय करणार आहोत साबुदाण्याच्या पापड्या. तर एकदम साधी सोपी recipe आहे आणि त्याच्यासाठी काही म्हणजे जास्त हे करायची गरज नाही, फक्त जागा अवेलेबल असायला पाहिजे आणि पातेलं वगैरे थोडंसं मोठं असेल तर पटकन होऊन जातात. आणि ही लागणारी वस्तू आहे आपल्याला. तर काय आहे, उन्हाळा दिवस आहे आणि ऊन चांगलं असल्यावर ह्या दिवसात करून ठेवल्या म्हणजे टेन्शन नसतं. तर उपवास वगैरे आपल्याला असतात तर ह्या गोष्टी पण आपल्या घरात असायलाच हव्यात. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, थोडंसं 2-3 मिरच्या जी आहेत हिरव्या त्या ठेचून घेतलेल्या आहेत, जास्त बारीक झाल्या नाहीत माझ्याकडून. तर म्हणजे जास्त आपल्याला तिखट नाही टाकायचे, लाल तिखट जर टाकलं तर ह्याचा रंग चेंज होतो, ह्याला रेड कलर येतो. त्यासाठी तुम्ही हिरव्या 2-3 मिरच्या टाका आणि चवीपुरतं शेंदेव नमक टाका. तर हे दोन्ही टाकून घ्यायचे आहेत आपल्याला आणि पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. खळखळ पाणी ज्यावेळेस उकळतं ना त्यावेळेस त्यामध्ये आपल्याला ही मिरची आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला 1, 2, 4 उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे आहेत, जे की आपण अर्धा किलोच्या सुद्धा कमी साबुदाणा असेल त्यावेळेस आपण ह्याला 4 किंवा 5 बटाटे, छोटे असतील तर 5 टाका, मोठे असतील तर 4 बटाटे टाका. आणि एक माझं पातेलं जे आहे ना अर्धा किलोच्या कमी शिजतं, त्यामुळे त्याला मी तेवढंच प्रमाण घेतलेलं आहे. 1, 2, 3 तांबे आदन ठेवलेलं आहे आणि 2-4 बटाटे शिजून टाकलेले आहेत, थोडीशी मिरची आणि मीठ टाकलेलं आहे. बस याला उकळी आली की लगेच आपल्याला काय करायचं आहे, ह्याला व्यवस्थित छान असं हटून घ्यायचं आहे. हटताना ह्याच्यामध्ये कुठल्याही गुटुळ्या होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि थोडं थोडं करून व्यवस्थित ह्याला आपल्याला हटून घ्यायचं आहे. तुम्ही हटता वेळेस ह्याला हाताने टाकल्यास म्हणजे काय होतं, खालचं जे आपण टाकलेलं आहे ते पटपट हे होऊन जातं. साबुदाणा जो आहे ना भिजल्यामुळे पटकन अर्धा शिजल्या जातो आणि अर्धा मागं राहतो. त्यासाठी तुम्ही एखादी वाटी, प्लेट किंवा पळी वगैरे जरी घेतली तरीही चालतं, त्यांना पटपट टाकणं होतं आणि लवकर हटून होतं. त्यासाठी तुम्ही एखादी प्लेट किंवा वाटी घ्या.
तर मीही तसंच केलेलं आहे, प्लेटानंच टाकलेलं आहे. एक एक प्लेट टाकला आणि पटपट हटून घेतलेलं आहे. आणि एकदा हटून झालं की आपल्याला काय करायचं आहे, 5 मिनटं नाही, सारखं हटून घ्यायचं आहे. 5 मिनटं, 5 ते 10 मिनटं हटलं तरीही चालेल, कारण त्याची कुठेही गुठळी होता कामा नये किंवा ते बुडाला लागतासुद्धा कामा नये. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित असं हटून घ्यायचं आहे. आणि छान असं व्यवस्थित आपलं हटून झालं की आपल्याला काय करायचं आहे, हे छान एक मंद आचेवर जरी तुम्ही झाकून ठेवलं तरीही चालतं, ह्याला कुठलाच प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही जर गॅसपाशी सातत्याने उभा राहणार असाल तर काय आहे, इथे तुम्ही सारखं हलवत राहावं लागेल, बाहेर म्हणजे पातेल्याच्या बाहेर जाण्याची पण शक्यता असते. त्यासाठी मग तुम्हाला इथं सारखं लक्ष देत राहावं लागेल, दुसरं काम तुम्हाला करता येणार नाही. तर मला प्रतीक्षाचा डब्बा करून द्यायचा होता, त्यासाठी मी काय केलेलं आहे, छान असं व्यवस्थित हटून घेतलं आणि एक म्हणजे फुल गॅस असताना एक उकळी त्याला येऊन दिली आणि नंतर मंद आचेवरती याला झाकून ठेवलेलं आहे. चला तोपर्यंत आता पटपट मी देवपूजा करून घेते आणि प्रतीक्षाचा डब्बा करून देते. त्यासाठी मी याला मंद आचेवर ठेवलेला आहे. आणि हे बघा आपली इथं देवपूजा वगैरे पण झालेली आहे. पूर्ण डीपली मी तुम्हाला देवपूजा दाखवली नाही, पण झाल्याच्या नंतर दाखवलेली आहे. इथे काय झालेलं आहे, लालच वस्त्र आणि लालच फुलं, त्यासाठी तुम्हाला फूल वगैरे जे आहे ते देवाऱ्यामध्ये दिसत नाही येतं. तर इथं आपलं हे जे आहे ना शिजत आलेलं आहे, एकदम जास्त झालेलं आहे याच्यामध्ये थोडंसं. तर शिजलं का कसं मी बघत आहे आणि थोडंसं मी बाजूला काढून घेतलेलं आहे. तर बघा इथं छान आपली अशी पूजा झाली आहे. थोडीशी मोगऱ्याची फूल आणि थोडंसं हे टाकलेलं आहे जास्वंदीची फुलं. तर हे बघा म्हणजे पातेल्यामध्ये जास्त झाल्यामुळे एकदम पातेल्याच्या वरती आलेलं आहे, पण गॅस कमी ठेवल्यामुळे ते म्हणजे पातेल्याच्या बाहेर वगैरे आलेलं नाही आहे. तर ह्याला अजून थोडा वेळ आपल्याला छान असं शिजून द्यायचं आहे. याची पूर्ण असा साबुदाणा जो आहे ना तो आपल्याला दिसला नाही पाहिजे, असं आपल्याला शिजून द्यायचा आहे. पण हा थोडासा दाटल्यामुळं मी एकदम असा जास्त हे नाही होऊ दिलेला. तुम्हाला दाखवते मी शिजल्याच्या नंतर कसा झालेला आहे तो. आणि इथे बघा माझा गॅसवरती कसा राडा पडलेला आहे, तो पूर्ण राडाच राडा झालेला आहे. स्वयंपाकाचे भांडे, चहाची भांडे आणि तसेच आपल्या साबुदाण्याचे भांडे. असं काही नवं जुनं काम काढलं ना घरामध्ये म्हणजे खूप असं खूप राडा होऊन जातो. तर चला असो, माझी प्रतीक्षा म्हणते रोज तळायला पाहिजे तर करायला पाहिजे, नसता एक दिवस कधीतरी तळायचं म्हणल्यावर कशाला करते. मुलांना असं वाटतं चिप्स आणि पापड्या जर केल्या ना कधी पण जेव्हा खावं वाटेल तेव्हा तळायला पाहिजे. पण आपण काय करतो, एखाद्या वेळेचं ठीक आहे, पण उपवास वगैरे असल्यावर आपण काय करतो, तळतो याला. तर चला इथं मी मोठी कॅरी बॅग हे केलेली आहे, टाकलेली आहे आणि एक पातेलं जे आहे अगोदर घालून घेतलेलं आहे, त्यावेळेस मात्र तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, पण आता हे दुसरं जे घालत आहे ना ते मात्र मी तुम्हाला दाखवते.
तर इथं बाहेर पण जास्तीची जागा नाही आहे त्यासाठी. आणि कसं असतं ना, उन्हाळ्यामध्ये सर्वजण घालतात, तर आपापल्या दारामध्ये जेवढी जागा असेल तेवढ्यामध्ये आपली आपली बेतून टाकतात. तर बाहेरसुद्धा एक दोन जागेवरती पापड्या घातलेल्या होत्या, त्यासाठी मी माझं जे आहे ना ते बाहेर नेलेलं नाही आहे. म्हणलं हवेमध्ये जेवढं हडकल म्हणजे जेवढं पण सुकल तेवढं सुकून द्यावं. आणि नंतर दारामध्ये एक कपडे वाळू घालण्यासाठी भिंत आहे, त्या भिंतीवरती दोन फळ्या ठेवलेल्या आहेत, मग त्या फळ्यावरती मी हे नेऊन ठेवलेलं आहे. तर चला असो, घालायला ह्याला काहीच वेळ लागत नाही, पटपट घालून होतात, फक्त शिजूस्तर वगैरे वेळ जातो. आणि आज जसं शिवरात्रीच्या दिवशी झालं तसंच आज आपलं झालं होतं. काय झालं, शिजायला टाकलं आणि थोडंसं शिजत आलं की आपला गॅस जो आहे तो संपलेला आहे.
हम्म हम्म हम्म. आता ते तीन लाईन लावून घे ना पहिले. लय गरम आहे वाटतं.
कोणी खराब होईल तरी
पन्नी जळायची. बघ पहिलं पन्नी जळायली का तर.
काही बोलू शकतो.
पन्नी जळण ग.
पण जळाले असते तेव्हा दिसलं असतं ना, बाजून पण जळाले असते ना. नाही का, बाजून पण नसते का जळाली?
हे असंच राहू दे आता. हे असंच राहू दे इथंच. हडकूस हडकूस तर.
इथंच नसतं जमत, वळत आहे फक्त.
दादा कुठे गेलाय? कुठे?
तर चला, सुदर्शनला इथं भीती वाटते की पण आपली कॅरी बॅग जी आहे ती जळते की काय, कारण मी गॅसवरचं पातेलं काढलं की लगेच इकडं घालण्यासाठी घेतलेलं आहे, पण तसं काही नाही झालेलं आहे. कॅरी बॅग जी आहे ती जळत वगैरे नाही आहे, पण त्याला अशी भीती वाटत होती, म्हणून तो बोलत होता की कॅरी बॅग जळते की काय, नीट लक्ष दे म्हणून. आणि पहिले ह्याच्यामध्ये माझ्या काय झालं होतं, बटाटे पण गरम होते, तर मोठे मोठे मी फोडलेले आहेत, छोटे जास्त केलेले नाही आहेत, तर त्यासाठी थोडेसे त्याच्यामध्ये असे वरी मोठे मोठे दिसत होते. बघा इथं साईडला थोडंसं जे दिसतंय ना, बटाटे जर मोठे राहिले तर मग हे असे टिमलं टिमलं आल्यासारखे दिसतात आपल्याला, त्यासाठी बटाटेसुद्धा खिसून घेतले तरी खूप चांगलं. तर चला असो, मी साबुदाण्याच्या पापड्या वगैरे जे आहेत त्या घालून घेतलेल्या आहेत आणि आपले कामं जे आहेत ते तुम्हाला दाखवते. आता झाल्याच्यानंतर किती पसारा पडला होता तो आवरून घेण्याचा प्रयत्न करते थोडासा.
कारण ही जी नवी जुनं कामं आहेत त्यावेळेस आपण म्हणजे ह्या कामामध्ये जास्त लक्ष घातलं तर मग घरातली कामं तसेच पडतात आणि ती जर नाही आवरली तर मग घरामध्ये पूर्ण पसारा होऊन दिसतो आणि जास्तच आपली चिडचिड होत राहते.
कुठं पण टाकायची असं मग हे होतंय.
तर चला असो, झालेलं आहे आपलं हे सुद्धा काम आणि घरातले सुद्धा भांडे वगैरे आवरून घेतलेले आहेत मी.
बसतेत ना मग तेवढ्या ह्याच्यावर. एक पातील बसताय नंतर मग.
आता तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये पापड्या कशा झाल्या त्या मी तळून दाखवेन, कारण केलेल्या दाखवलेल्या आहेत परंतु तळलेल्या नाही दाखवले तुम्हाला मी.
परत बादलीच बघावं लागेल एखादी.
तर हे बघा, इथं बाहेरची जी फळी आहे त्या फळीवरती घातलेल्या आहेत आणि ज्याच्या वाळलेल्या आहेत त्या मी लगेच काय केलेल्या आहे, काढून घेतलेल्या आहेत. अशा मस्त निघलेल्या आहेत बघा. तर चला मग आता बोलले मी तुम्हाला की मी तळून नाही दाखवलेल्या, पण दोन पापड्या ज्या आहेत मी तुमच्याशी तळूनसुद्धा दाखवते. तर कशा झालेल्या आहेत त्या मला नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला थोडासा तरी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपण पापड्या तळून थोड्याशा. तर हे बघा, इथं माझं किचनसुद्धा आवरून झालेलं आहे. तर चला इथं मी साबुदाण्याच्या पापड्या ज्या आहेत त्या कशा झालेल्या आहेत त्या तुम्हाला तळून दाखवते. तर कशा झाल्यात मला नक्कीच सांगा. तर मी काय केलेलं आहे, 2-3च पापड्या तुम्हाला तळून दाखवत आहे. त्यासाठी थोडंसं तेल इथं टाकलेलं आहे आणि जास्तीचं तेल नाही टाकलेलं, कारण फक्त 2-3च तळायचे आहेत. उपवास वगैरे नाही आहे काही, आता उद्या एकादस आहे तर उद्याच तळणार होते, पण मला चला व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते, तर त्याच व्हिडिओमध्ये बघायला पण भेटतील कशा झाल्या तर, आणि आपल्यालाही चव कळेल. तर त्यासाठी तळलेले आहेत, छान झालेले आहेत, चवीलासुद्धा एकदम बरोबर झालेले आहेत. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.